श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी करू नये. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पितृपक्षाची सुरुवात ही होणार आहे, त्यामुळे पितृपक्षामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या अजिबात करत नसतात, त्या केल्यामुळे आपल्या पितरांच्या रोषाला आपल्याला सामोरे जावे लागते. तर पितृपक्ष हा सतरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे ते दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार पितृपक्षाला अतिशय महत्त्व देण्यात येल आलेले आहे, कारण जर का आपल्याला पितृदोष असेल तर अनेक त्रासांचा सामना हा आपल्याला करावा लागतो. म्हणून पितृपक्षामध्ये तर्पण सेवा करून पितरांना खुश केल्या जाते. पितृपक्षाची सुरुवात ही भाद्रपद पौर्णिमेपासून होत असे आणि यावर्षी पितृपक्ष सतरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे, कारण सतरा सप्टेंबरला भाद्रपद पौर्णिमा आहे. तर पितृपक्षामध्ये आपल्याला अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या करायच्या नाही आहेत? तर पितृपक्षामध्ये आपण आपल्या घरी कधीच मोठ्यांचा अपमान करू नये. घरी असो की बाहेर असो, आपल्या हातून चुकूनही कोणत्या मोठ्या व्यक्तीचा किंवा कोणत्याही व्यक्तीचा अपमान आपल्याकडून होऊ नये या गोष्टींची काळजी करावी. आपल्या पूर्वजांचे उणे दुणे काढू नये. बऱ्याच लोकांना सवय असते की आपले मेलेले आई वडील किंवा आपले आजी आजोबा यांच्याविषयी बोलतात की यांनी आमच्यासाठी काहीच करून ठेवले नाही, म्हणून आम्हाला आज खूप त्रास होत आहे. अशा बोलण्याने सुद्धा पितृदोष आपला वाढीस लागतो. म्हणून या गोष्टी कमीत कमी बोलाव्यात, शक्यतो बोलूच नाही. मेलेल्या लोकांचे उणे दुणे कधीच काढू नये. झाले गेले पार पडले असे म्हणून समोर जगत राहावे. पितृपक्षामध्ये कोणतेही शुभकार्य कधीच करू नये, जसे की दागदागिने विकत घेणे, गाडी विकत घेणे, घर घेणे, कपडे घेणे या वस्तू चुकूनही करू नये. यामुळे पित्र नाराज होतात, कारण हे पूर्ण पंधरा दिवस फक्त पितरांची सेवा करण्याचे असतात आणि या वेळेमध्ये जर का आपण या गोष्टींमध्ये गुंतून राहिलो तर पित्र हे नाराज होतात. त्याचप्रमाणे ज्या गोष्टींमुळे नकारात्मकता प्रभावित होते अशा वस्तू आपल्या घरात आणणे टाळावे, जसे की दुसऱ्याच्या वापरलेल्या वस्तू चुकूनही आणू नये, लोखंडी वस्तूसुद्धा आणू नये, त्यामुळे शनीची दुर्दशासुद्धा यावेळेस प्राप्त होते. दुसऱ्याचे वापरलेले कपडे, दागदागिने, दुसऱ्यांचे सामान आपल्या घरामध्ये उगीचच वाढून ठेवू नये. यामुळे पितृदोष तर होतो, शिवाय अन्य दोषांचा सुद्धा सामना आपल्याला करावा लागतो. पितृपक्षामध्ये धनकारक वस्तू चुकूनही घरात विकत आणू नये, जसे की झाडू, मीठ या काळामध्ये आणू नये. किराणा आणायचा असल्यास या काळाच्या आधीच किराणा घरामध्ये आणून ठेवावा.
त्याचप्रमाणे या पूर्ण पितृपक्षामध्ये सात्विक आहार घ्यावा, म्हणजेच व्हेजिटेरियन जेवण करावे. चुकूनही नॉनव्हेज या काळामध्ये खाऊ नये, कारण यामुळे आपल्या पितरांचा रोष आपल्यावर होतो. अशा प्रकारे पितृपक्षांमध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करायच्या नाही, ज्यामुळे आपल्याला अनेक त्रासांचा सामना करावा लागेल. त्या सगळ्या दोषांमध्ये सगळ्यात जास्त खतरनाक आणि प्रभावकारी व्यक्तीवर प्रभाव करणारा जर का कोणता दोष असेल तर तो पितृदोष होय. पितृदोषामुळे अनेक त्रासांचा, समस्यांचा सामना अनेक लोकांना करावा लागतो. अशा प्रकारे कोणत्या गोष्टी आपण पितृपक्षामध्ये करायला नको याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.